नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सध्या मी येवला धुळगाव या ठिकाणी आहे व या ठिकाणी लाल कांद्याचा खूप छान असा प्लॉट आहे. विशेष म्हणजे जमीन पूर्णपणे काळी भोर आहे आणि विशेष म्हणजे नेमकी याला औषधं कोणते मारलेले, खतं कोणते वापरले, बियाणं नेमकं कोणतं वापरलेलं आहे, एकंदरीत सगळी माहिती आपण आपल्या बरोबर आपले मित्र सचिन भाऊ आहे यांच्याबरोबर आपण त्यांच्याबरोबर बातचीत करणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडतो व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व मित्रांनो प्लीज चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अं, सचिन भाऊ, तुमचे आपल्या चॅनलवरती मी खूप खूप स्वागत करतो. अं, मला एक सांगा सचिन भाऊ, नेमकं या हे जे वावर आहे हे नेमकं किती क्षेत्र आहे आणि काय?
बरं, सगळ्यात पहिले तुम्ही पंकज भाऊ गायकवाड जे G seven news जे हे आहे त्यांचे मी खूप आभार मानतो की त्यांनी मी केलेल्या कार्याची दखल घेतली आणि माझा जो प्लॉट आहे कांद्याचा तो सगळ्यांना कसं त्याचं नियोजन केलेलं आहे हे सगळ्यांना समजावं म्हणून त्यांनी जे प्रयत्न केले त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. तर आता सांगायचं जर झालं तर हा हा दीड एकराचा प्लॉट आहे आणि यासाठी मी आता जे नियोजन केलं ते तुम्हाला मी स्पष्टपणे सांगतो. तर यासाठी जे मी बीज जे निवडलेलं होतं तर ते खास चायना कांद्याचं बी आहे आणि ते मी साधारणतः एक एकरासाठी पहिल्यांदा एक पायली आणि त्यानंतर दोन शेर असं मी ओळ्याचं नियोजन केलं होतं. तर ओळं टाकताना मी त्यासाठी त्याला साफ पावडर चोळून घेतली, व्यवस्थित वाव वावराची मशागत केली होती आणि त्यामध्ये ओळे टाकून त्याला पाण्याचं नियोजन एकदम योग्य केलं. आणि त्यानंतर साधारणतः प्लॉट पंधरा दिवसाचा झाल्यानंतर गोल वगैरे मारून गेल्यानंतर त्याला मी तीन युरिया आणि चार इफको असं त्याला एक खताचा डोस दिलेला आहे.
नाही, एक, एक ऐका अं, सचिन भाऊ, मला एकदम असं मोकळं सुटसुटीत समजेल असं. आता समजा तुम्ही एक एकर अं, साठी साधारण ओळं किती घेतलं?
एक पायली ओळं घेतलेली.
एक पायली ओळं घेतलं. त्यानंतर ते ज्यावेळेस तुम्हाला टाकायचं असतं, टाकायच्या वेळेस साप पावडरने तुम्ही
हां, त्याला साफ पावडर त्याचं पाण्यामध्ये मिश्रण करून त्याला थोडंसं ते चोळून शिपका दिला आणि थोड्या वेळ ते सुकवलं आणि त्यानंतर ते वावरामध्ये व्यवस्थित मी स्वतःच टाकलं.
त्याच्यानंतर त्याला ह्युमिक वगैरे काही लावलं?
ह्युमिक नाही, ह्युमिक साधारणतः आठ दिवसानंतर मी त्याला ह्युमिकचा स्प्रे दिलेला.
साधारण त्या एक दीड पायलीसाठी तुम्ही साप किती किती ग्रॅम घेतलं होतं?
साधारण त्याला अडीचशे ग्रामचा पुडा घेऊन यायचं. हां, ते व्यवस्थित ते मिश्रण थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित त्याच्यामध्ये कालवून घ्यायचं बी आणि थोडंसं एक पंधरा वीस मिनटं उन्हामध्ये थोडंसं वाळून द्यायचं.
म्हणजे पूर्ण अडीचशे ग्रॅम साप घेतलं?
हो, पूर्ण अडीचशे ग्राम साफ घेतलेलं, कारण की ते दिवस पाण्याचे होते.
आणि पाणी किती गेलं? तिचं पाणी किती?
पाणी त्याचं साधारणतः एक अर्धा ग्लास. हां, अर्धा ग्लास.
नंतर ते शिंपला.
हां, ते शिंपलं त्याच्यावर आणि ओलं व्यवस्थित चोळून घेतलं त्याला, थोडंसं वाळवलं आणि त्यानंतर ते वावरामध्ये टाकलं.
अं, दादा, टा- टाकल्यानंतर साधारण तुम्ही समजा पहिलं पाणी कधी भरलं, दुसरं पाणी कधी भरलं?
आता पहिलं पाणी तर आपण ओलं टाकलं त्याला दिलं, त्यानंतर त्याला दुसरं जे पाणी होतं ते मी पाच दिवसानंतर दिलं, कारण ते दिवस खूप पावसाचे होते.
अं, टाक आणि टाकायच्या वेळेस खाली काय टाकलं? खाद वगैरे?
खाली त्याला
नंतर अं, उळं टाकले आणि खात काय काय टाकले?
अं, खाद त्यासाठी नाही नाही डी ए पी वगैरे नाही.
म्हणजे डीएपी वगैरे असं काही टाकलंय काही?
नाही नाही त्याला फक्त आपण काय केलं, औषध मारायच्या वेळेस त्याला ह्युमिकचा स्प्रे, त्याच्यामध्ये रोडोमिल वगैरे.
बरं, ऐका ऐका, त्याच्यानंतर आता समजा तुम्ही ते केलं, टाकायच्या वेळेस खाद वगैरे टाकली नाही, पण त्याच्यानंतर किती दिवसांनी खाद वगैरे किंवा कीटकनाशक किती दिवसांनी मारता?
नाही. कीटकनाशक मी साधारणतः आठ नऊ दिवसानंतर एक स्प्रे द्यायचो. हे माझं उळं म्हणजे रोप लावणीला येईपर्यंत हे तंतोतंत नियोजन होतं. त्यामुळे माझं जे रोप होतं, हां हां एक कीटकनाशक, हां त्यासाठी मी रोडोमिल वापरतो.
दर आठ आठ नऊ दिवसांनी तुम्ही कीटकनाशक मार, त्याला जोडी काही बुरशीनाशक घ्यायचे का? रो- रोडोमिल आणि कीटकनाशक काय?
हां, आणि कीटकनाशकमध्ये तुम्ही थोडंसं कमी प्रमाणामध्ये कराटे चार एक मिली मी घेतो त्याच्यामध्ये एक स्प्रे.
पहिला स्प्रे, दुसरा स्प्रे
हां हां दुसरा ते स्प्रेसाठी मी सरपंच म्हणून औषध आहे ते घेतो.
त्याच्याबरोबर बुरशीनाशक.
हां, त्याच्यामध्ये बुरशीनाशक मी हेच ठेवलं, अँट्रोपाल घेतलं.
आता समजा दोन स्प्रे झाले, असे किती स्प्रे दिले तुम्ही रोपाला?
असे साधारणतः मी रोपाला पाच स्प्रे दिले.
आणि कीटकनाशक त्या व्यतिरिक्त कोणते वापर?
अं, त्या व्यतिरिक्त नाही, कारण की साधारणतः एक हात आणला तर तो मला हां हां तो
चार ते पाच स्प्रे केले. बरं, अं, त्यानंतर म्हणजे तुम्ही शेवटपर्यंत रोपाला खाद बीत काहीच टाकले नाही?
नाही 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 खाद जर टाकली आपण रोपाला आणि अति पाऊस जर झाला तर रोप सडण्याचं प्रमाण जास्त असतं. त्यामुळे रोपाला डी ए पी वगैरे इफको वगैरे टाकू नये असं माझं वैयक्तिक मत आहे.
आणि त्याला ह्युमिक वगैरे काही लावलं होतं का रोपाला?
नाही नाही ह्युमिक काय करायचं तुम्ही, ह्युमिक आपण स्प्रेमध्ये ऑलरेडी घ्यायचो ना. हां, त्यामुळे प्रत्येक हाताला माझ्या ह्युमिक हे फिक्स असेल. ह्युमिक, बुरशीनाशक आणि कीटकनाशक असं मी प्रत्येक हाताला स्प्रे द्यायचो.
त्यानंतर अं, कांदा लागवडीसाठी जे वावर जे आहे त्याच्यात तुम्ही काय पीक होता ऑलरेडी अगोदर?
कांद्यासाठी जे आपण क्षेत्र निवडलं त्यामध्ये पहिल्यांदा बाजरीचं पीक. हां, बाजरीचं व्यवस्थित पीक निघालं आणि बाजरीनंतर मग आपण चारा वगैरे उचलून वावराला व्यवस्थित खणून वगैरे आणि नाही नाही खणून घ्यायचं.
फणलं का नांगरलं? Single double.
Single single खणलं, त्यानंतर आपण त्याला सिंगल रोटरी मारली.
त्याच्यानंतर
सिंगल रोटरी मारली आणि त्यानंतर आपण पुढची जी मशागत आहे सगळी ती सगळी बैलांनी करून घेतली. म्हणजे सारे पाडणे, ताण्या वगैरे करून दांड वगैरे ते सगळं आपण बैलांनी करून घेतलं.
सिंगल फणलं, त्याच्यानंतर रोटरी मारली, त्याच्यावर अं, काय सारे बिरे पाडले.
हां हां त्यानंतर जे सारे वगैरे होते ते सगळे आपण बैलांनी मशागत करून घेतली.
अं, त्यानंतर लावणीच्या वेळेस तुम्ही खत कोणतं वापरता कांद्या लागवडी?
अं, लावणी हां लावणीच्या वेळेस मी खाली त्याला अं, दीड एकर क्षेत्र होतं, त्यामुळे मी त्याला तीन डी ए पी वापरलं. एका बिघाला एक गोणी असं नियोजन करून तीन डी ए पी मी खाली टाकून दिले आणि त्यानंतर त्याच्यावर लागवड केली. आणि त्यानंतर साधारणतः अं, दहा ते एक दिवसांनी मी त्याला गोलचा एक स्प्रे केला. मग दहा दिवसांनी त्यानंतर त्यातलं तणनाशक जळून गेलं. आणि त्यानंतर मग जेव्हा मी त्याला अं, दुसरं पाणी जेव्हा दिलं तेव्हा त्याला तीन युरिया आणि तीन इफको दहा सव्वीस सव्वीस असं एक परत हां त्या दोन्हींचं व्यवस्थित मिश्रण करून एकरी एकरी
समजा तीन इफको तीन युरिया एकरी किती दिवसानंतर समजा लागवडीनंतर किती दिवसानंतर?
लागवडीनंतर पंधरा दिवसांनी. हां, पंधरा दिवसानंतर हां, दुसऱ्या पाण्याला आंबोणी झाल्यानंतर तिसऱ्या पाण्याला.
दुसऱ्या पाण्याला.
हां हां.
अच्छा. आणि साधारण कोणत्या महिन्यात लागवड केली, म्हणजे बाजरी निघाल्या?
माझी जी लागवड ती सोळा सप्टेंबरला झाली. हां, म्हणजे साधारणतः तीस सप्टेंबरला मी इफको आणि हां
हा, त्यानंतर आता समजा तुम्ही खात जवळपास तिसऱ्या पाण्याला टाकली, त्याच्यानंतर तुम्ही कीटकनाशक वगैरे ते किती दिवसांनी मारता?
खाद टाकल्यानंतर ज्यावेळेस आपण पुढचं पाणी भरलं त्यावेळेस लगेच मी पाणी भरलं आणि कीटकनाशक, बुरशीनाशक आणि हां कीटकनाशक म्हणून आपण ते प्रोफेक्स आणलं.
कोणतं कोणतं?
हां, बुरशीनाशकसाठी मी अँट्रोकॉल निवडलं. हां, आणि पोषक म्हणून सिलमिक्स कॉम्बी घेतलं. हां, मग हा झाला माझा पहिला स्प्रे.
पहिला स्प्रे साधारण किती दिवसांनी घेतला असेल लागवडीनंतर?
पहिला स्प्रे साधारणतः ला हो लागवड झाल्यानंतर साधारणतः अठरा ते वीस दिवसांनी स्प्रे घेतला.
किती किती पाण्याला? पहिल्या पाण्याला, दुसऱ्या पाण्याला, तिसऱ्या पाण्याला.
तिसऱ्या पाण्याला. हां, तिसऱ्या पाण्याला पाणी भरून घेतलं आणि त्यानंतर त्याला स्प्रे दिला. त्यानंतर साधारणतः
आणि म्हणजे दुसरा खादीचा डोस दिल्यानंतर ना?
पहिला डोस होता.
नाही, अगोदर डीएपी सुरुवातीला लागवडीला आणि खादीचा दुसरा
हां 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 जो पहिला आपण जो डोस दिला ना खाली बेसल डोस, तो आपण त्यावेळेस फक्त डी ए पी वापरलेला आणि दुसरा जो डोस दिला तो युरिया आणि इफको समप्रमाणामध्ये त्यांचे मिश्रण करून ते वापरलं.
युरिया आणि हे झालं जवळपास तिसऱ्या पाण्यानंतर आपण कीटकनाशक घेतलं. त्याच्यानंतर दुसरा हात किती दिवसांनी घेतला?
त्यानंतर दुसरा हात मी साधारणतः पंधरा दिवसांनी घेतला. तर पण हां पंधरा दिवसांनी गॅप ठेवला.
पंधरा दिवसाचा गॅप ठेवला म्हणजे त्यात काय काय घेतलं?
त्यामध्ये मी सरपंच, रोबोट आणि म्हणजे पोषक म्हणून आपण रोबोट घेतला, कीटकनाशक म्हणून सरपंच घेतलं आणि बुरशीनाशक म्हणून मी परत अँट्रोकॉलच घेतलं.
त्यावेळेस पावसाचं प्रमाण कसं होतं?
पावसाचं प्रमाण खूप होतं
कांद्याची पोझिशन कशी होती?
त्यावेळेस, कांद्याची पोझिशन पोझिशन डाऊन होती.
म्हणजे पात पात वगैरे,
हां, पात थोडीशी करपलेली. पण मग ज्यावेळेस मी हे हा स्प्रे घेतला त्यानंतर त्याला चांगल्यापैकी रिझल्ट मला मिळाला. कारण की औषध मी जे मारलं ना ते आज जर आपण पाणी भरलं तर मी डायरेक्ट उद्या दुसऱ्या दिवशी त्याला औषधच मारून द्यायचं, वल्ल्या वल्ल्यात औषध मारतो, त्यामुळे मला ते रिझल्ट मिळत गेले.
म्हणजे वल्ल्या वल्ल्या औषध मारायचे. बरं, आता आपला हा झाला दुसरा स्प्रे.
हां, दुसरा
त्याच्यानंतर किती स्प्रे दिले असे, किती किती अंतर?
तीन स्प्रे झाले, तीन स्प्रे झाले. मग तिसरा स्प्रे जो मी मारला तो त्याच्यानंतर परत वीस दिवसांनी घेतला.
तिसरा स्प्रे मध्ये काय घेतलं, किती दिवसानंतर?
वीस दिवसानंतर जो स्प्रे घेतला त्यामध्ये मग मी बुरशीनाशक म्हणून कस्टुडाचा वापर केला. हां, कस्टुडा घेतला आणि पोषक म्हणून मग काय त्यावेळेस मी उपयोग केला नाही, कारण की माझी पात पूर्णपणे बनलेली कांद्याची. आणि कीटकनाशक म्हणून मी हमला पाचशे पाचचा एक उपयोग केला आणि बस ते दोन स्प्रे गेले. कारण की तुम्ही बघताय माझ्या कांद्याची पात वगैरे कशी, मग मला तो खताचा जो रिझल्ट मिळाला आणि प्लस औषधाचा, तर मी हे पण तुम्हाला सांगू शकतो की कस्टुडाचा मला खूप चांगला रिझल्ट मिळाला. की जी पात पिवळी पडलेली तिचं बऱ्याच प्रमाणामध्ये ती परत व्यवस्थित झाली.
बुरशीनाशक घेतलं.
हा, बुरशीनाशक कस्टुडा मारल्यामुळे मला चांगला रिझल्ट मिळाला.
आता जवळपास आहे तीन स्प्रे आणि त्याच्यानंतर पुढचा स्प्रे किती?
आता जो पुढचा स्प्रे तो अजून घेतलेला नाही, कारण की आता माझे कांदे फक्त आतापर्यंत तीन स्प्रे झाले.
म्हणजे आतापर्यंत स्प्रे किती झाले? अजून चौथा स्प्रे घ्यायचा.
हां, एक स्प्रे घ्यायचा आहे, कारण की आता सध्या वातावरण बिघडलेलं आहे, त्यामुळे मी थोडंसं पाण्याला थांबलेलो आहे.
आता साधारण हा कधी घेणार मग?
साधारणतः मी अजून तीन एक दिवसांनी चौथा स्प्रे घेणार.
नेमकं वातावरण समजा खराब आहे, मग पाण्याला थांबलं पाहिजे काय, कसं का बरं नेमकं असं?
मी तर हे पण सांगू शकतो की जर वातावरण जर ढगाळ वगैरे जर असलं तर तुम्ही पाणी भरण्यासाठी थांबून घ्या, किंवा आपण जे पाणी देतो तर ते पूर्ण असे वाफे तुंबून नका. जे पाणी ना ते जमिनीचा निचरा झाला पाहिजे. तुम्ही कमी प्रमाणामध्ये फक्त साखळी बारा असेल किंवा काय असेल तर असं पाणी कमी प्रमाणात द्या. त्यामुळे मग काय होतं, जिथं पाणी तुंबतं प्लस त्यामध्ये पाऊस झाला का तिथे मग मुळी चॉकअप होऊन जाते आणि परिणामी कांद्याचं मग मर रोगाचा प्रादुर्भाव होतो.
तुम्ही हे जे बोलले ना ते खूपच आता जे शेतकरी तुम्ही थोडं मला पण अनुभव आहे. अं, ज्यावेळेस आपण लई पाणी भरतो त्यावेळेस जे होते ना आपले दुबळके आपण म्हणतो त्याला, दुबळकेचं प्रमाण नेमकं कशामुळे वाढतं?
दुबळक्याचं प्रमाण साधारणतः एक ढगाळ वातावरण आणि त्यामध्ये तुम्ही दिलेलं पाणी आणि खताचं थोडंसं नियोजन चुकल्यामुळं ते प्रमाण होतं. की काय होतं, आपण काय करतो, थोडं थांबून घेतो आणि एकदमच खतं औषधं यांचा खूप मारा करतो. मग ते पिकाला काय होतं, ते एकदम ग्रोथ घेतं ग्रोथ घेतं पण आपण त्याला सारखं पाणी आणि खत औषध यामुळे काय होतं, आपण औषधामध्ये पोषकचा वापर करतो, प्लस त्याला खताचा पण पावर मिळतो. मग त्यामुळे ते काय होतं, ते थोडंसं दुबळकाचं म्हणजे जे खाली कांदा होण्यासाठी जे गरज आहे ते पाहिजे, त्याला थोडंसं ताण पाहिजे, तर ते न होता परिणामी कांद्याची फक्त पात जास्त वर जाते, पात वर गेल्यामुळं परिणामी तो कांदा दुबळका होतो.
म्हणजे काय केल्याने होतं असं?
नेमकं म्हणजे असं की तुम्ही
आता तुम्ही काय केलं आणि ते कसं केल्यानंतर होतं?
मग मी कसं केलं की जे आपण जे औषधाचं खताचं जे नियोजन करतो त्यामध्ये तुम्ही किमान दहा ते बारा दिवस जात, की असं नाही की आता एकदम वातावरण आलं आणि मग आपण लगेच आता एक स्प्रे मारला, चार दिवसांनी एक स्प्रे मारला, त्यामध्ये काही उपयोग नाही. तुम्ही एकदा औषध मारा, त्याचा रिझल्ट बघा, तुम्हाला रिझल्ट बघता बघता त्याचे दोन चार दिवस निघून जातात. तुम्ही थोडा अनुभव घ्या. आपण काय करतो, फक्त दोन दिवस औषध मारलं लगेच म्हणतो अरे आपल्याला रिझल्ट मिळाला नाही, मग आणा परत दुसरं औषध. आणि आपण एक नियोजन चुकवतो की आपण काय करतो, दुकानदाराकडे जातो आणि त्याला सांगतो की असा असा प्रॉब्लेम आहे, याला काय करा, याला औषध काय, मग ते आपल्याला त्यांच्या मताप्रमाणे औषध देतात. मग आपण इतक्या वर्षापासून शेती वगैरे करतो, मग आपण पण थोडासा अनुभव घेतला पाहिजे की अशी अशी पिकाची परिस्थिती असल्यावर आपण काय केलं पाहिजे. मग त्या नियोजन नियोजनानुसार मी औषध आणत असतो.
आपण जे पाणी भरतो आता कसं जे वाफ आहे असं खूप तुंबून पाणी भरलं पाहिजे का पाणी थोडं असं कमी भरलं पाहिजे?
हां, नाही नाही पाणी हे पोच पाणीच भरलं पाहिजे, कारण हे रांगडे कांदे आहे, याला जास्त पाण्याची गरज नाही. तुम्ही साधारणतः तुमच्या शेतामध्ये सुद्धा बघू शकता की जिथं पाणी कमी मिळालेलं असतं तिथला कांदा हा खूप मोठा असतो आणि जिथं पाणी तुंबतं तिथं तो कांदा बारीक असतो किंवा त्याची मानच खाली उतरत नाही, परिणामी तो कांदा दुबळता होतो. हां, त्यामुळं हां, पाणी अशा पद्धतीने भरा की पिकाला जेवढी भूक आहे त्या पद्धतीत तुम्ही पाणी भरा, त्याला जास्त ताणवू पण नका आणि व्यवस्थित त्याचं नियोजन करा.
हो, पाणी पोच झाला का लगेच बंद केलं.
आता पाणी झालं, नियोजन करणं हे सगळं आपल्या हातात आहे. आता एखादा पाऊस आला त्याला आपल्या पुढे पर्याय नाही, पण मग तरी पण व्यवस्थित औषधाचं नियोजन, खताचं नियोजन आणि आपली आंतरमशागत वगैरे पिकामध्ये पण तण वगैरे नसावं असं माझं वैयक्तिक मत आहे. त्यामुळे काय होतं, तुमच्या पिकावर बाकी त्याचा तुम्ही बघू शकता.
तंत तंत अजिबातच दिसत नाही.
हा
तुम्ही नेमकं याला गोल मारून निंदणी केली का काय? तंत काही दिसत नाही.
हा त्याला फक्त एकदा आपण गोलचा स्प्रे दिला आणि त्यानंतर आम्ही समजा हा दीड एकराचा प्लॉट आहे, हा साधारणतः आम्ही आमचे घरचेच सगळ्यांनी मिळून एक तीन चार दिवसामध्ये हा पूर्ण प्लॉट निंदायचा होऊन जाईल.
त्यानंतर जर विचार जर केला तर समजा तुमचा स्वतःचा काय अनुभव आहे नेमकं आपण जे औषधं मारतो ते तुम्ही कशा पद्धतीने, म्हणजे तुमचा काय अनुभव?
औषधाच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर मी माझा एक असा अनुभव आहे की जे जितके पण आतापर्यंत स्प्रे मारले ते वैयक्तिक मी स्वतः मारले. त्यामुळे काय होतं की आपण आपली काळजी आपल्याला माहिती आहे, आपण पिकाला कसं स्प्रे दिला पाहिजे, काय केलं पाहिजे. आपण काय करतो, थोडंसं बाहेरून माणसं आणतो, ते काय करता टाकीवर औषध मारतो, मग ते कुठं गेलं नाही गेलं कशा पद्धतीत, आता त्यांना पण टाकीने मारायचं आहे, त्यांचं पण बरोबर आहे, पण ते चुकीचं आहे. ते दोन दोन तीन तीन वाफे घेऊन चालतं, मग कुठं काही राहिलं त्यापेक्षा मग काय करतात. आता मग मी तुम्हाला एक सांगतो की मी जे स्वतः औषध मारतो, मी पेट्रोल पंपाने औषध मारतो, पण मी कधीच दोन वाफ्याला असं मारत नाही. एकच ओळ धरायची आणि तीच मारायची. एखादा पंप वाढवा लागेल आणि कधी पण औषध जर एक टाकीत आणलं तर एक पंप कमीच करा. आपण जर दोनशे लिटर पाणी करीत असाल तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही एकशे ऐंशी लिटर, तुम्हाला रिझल्ट चांगल्या पैकी मिळेल.
रिझल्ट
आणि आपण काय करतो की एक एक टाकीचं औषध आणतो आणि दीड एकर वावराला औषध मारतो, मग त्यामुळे आपल्याला तो रिझल्ट मिळेल.
मला एक एक विषय बोलायचा म्हणजे तुम्ही जे चायना जे बियाणं म्हणता, चायना म्हणजे नेमकं आपण जे रेग्युलर जे पुढे जे असतात पुड्यांकडून का घरगुती जे कांदे असतात, कारण की याच्यात बरेच प्रकार आहे बियाणाचे.
नाही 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 यासाठी हां प्रकार आहे. आता हे जे उळं होतं चायनाचं खास, हे मी प्रॉपर भरवीर गावातून आणलं, तिथे मला ते गॅरंटेड उळं मिळालं. त्यानंतर मग मी त्याच उळ्याचं मग आपले व्यवस्थित कांदे वगैरे निवडून त्याचं योग्य नियोजन करून आपण स्वतःच बी तयार करतो आणि मग आपल्या शेतापुरतं जेवढी गरज आहे तेवढं आपण स्वतःच करतो. त्यामुळे काय होतं की बियाची शाश्वती आपल्याला आहे की आपल्याला माहिती आहे की आपलं बी आहे हे एकदम ओरिजिनल. माल तुमचा कसा पण निघू द्या, पण त्याला क्वालिटीच राहणार, कलरच राहणार. आता तुम्ही बघू शकता.
त्यानंतर तुम्ही ज्यावेळेस बाजरी जी असते दरवर्षीप्रमाणे तुम्ही असं काही शेणखत वगैरे काही वापरले का?
नाही नाही ह्या वर्षी काही शेणखत वापरलं गेलं नाही. कारण की कसं होतं, बाजूचं हे जे क्षेत्र होतं हे कायम मका, उन्हाळ कांदे अशा त्याच्यामध्ये मी उपयोग करायचो. पण ह्या वर्षी कसं थोडं क्षेत्र बदलावं असं पण मला वाटलं, म्हणून यावर्षी मी पहिल्यांदा बाजरीचा प्रयोग केला. तर बाजरीसुद्धा मला एका एकरामध्ये सोळा क्विंटल बाजरी झाली. मग बाजरीचं पीक एकदम उत्तम निघालं. आणि त्यानंतर मग व्यवस्थित फक्त काय केलं की नियोजन एकदम व्यवस्थित केलं, वेळ जाऊन दिला नाही.
चारा पटकन उचलून घेतला, दोन दिवस वावर सुकलं, पटकन त्याला फणून घेतलं, लगेच अं, एक दिवस मला रोटरी मारली, वावर व्यवस्थित तयार झालं. आणि वल्ल्यामध्ये रोटरी वगैरे असा जर प्रयोग केला तर ते वावर व्यवस्थित होते. त्यामध्ये येणारं जे पीक आहे ते असं चांगलं येतं. ही एक सुद्धा गोष्ट खूप महत्त्वपूर्ण आहे असं माझं म्हणणं आहे.
अं, तुमचा खूप खूप धन्यवाद, तुम्ही वेळ दिला.
तुम्ही आमच्या कार्याची दखल घेतली त्याबद्दल तुमचे आभारी आहोत.
धन्यवाद.
आमचं कार्य करा. ठीक आहे. तुम्हाला.
हो, धन्यवाद.